नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. वाटाण्याचे ओले दाणे खूप पौष्टिक असतात. वाटाण्यांचे दाणे तर आपण खातो, पण वाटाण्यांच्या शेंगांचे जे टरफलं असतात म्हणजे जी साल असते ती आपण फेकून देतो, म्हणजेच आपण एक पौष्टिक गोष्ट फेकून देतो. वाटाण्यांच्या शेंगांचे जे टरफलं असतात ते खूपच पौष्टिक असतात. तर आज आपण ह्या वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांपासून पौष्टिक व चविष्ट असं सूप बनवणार आहोत. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या व माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांपासून आपण सूप बनवूया. आज आपल्याला वाटाण्याच्या शेंगांच्या सालीपासून म्हणजेच वाटाण्याच्या शेंगांच्या टरफलांपासून सूप बनवायचं आहे. अतिशय पौष्टिक व चविष्ट असं हे सूप होतं. आता आपण ह्या वाटाण्यांना टरफलांपासून वेगळं करून घेणार आहोत. आपण ह्या सूपमध्ये वाटाणेही वापरणार आहोत. त्यासाठी वाटाण्याच्या शेंगांची साल वेगळी करून घेऊ व वाटाणे वेगळे काढून घेऊ. आपण हे वाटाणे वेगळे काढून घेतलेले आहेत व वाटाण्यांच्या शेंगांचं टरफलही वेगळे काढून घेतलेले आहेत. आता ह्या वाटाण्यांच्या टरफलांना आपण पंधरा वीस मिनिटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहोत. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वाटाण्यांच्या शेंगांवर काही सूक्ष्म जीव असतील तेही धुतले जातील व कीटकनाशकांचा काही प्रभाव असेल तोही निघून जाईल. ह्या वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांना आपण तीन चार वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. पाण्याने धुतल्यामुळे मिठाचा अंशही निघून जाईल. आता ह्या वाटाण्यांच्या टरफलांना आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. वाटाण्यांच्या शेंगांचे अखंड टरफलं जर दळले जात नसतील तर ते कापून घेतले तरी चालू शकतात. म्हणजे या वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांना कापल्यानंतर दळून घ्यायचं, पाणी टाकून छानपैकी दळून घ्यायचं, म्हणजे त्याचा रस व्यवस्थित निघेल. वाटाण्यांच्या शेंगांचे टरफलं आपण दळून घेतलेले आहेत. आता गाळणीने गाळून आपण शेंगांचा रस काढून घेणार आहोत व चोथा वेगळा काढून घेणार आहोत. आपल्याला चोथाची काही गरज नाही, चोथा फेकून द्यायचा, आपला चोथा काही कामाचा नाही. वाटाण्यांच्या टरफलांचा हा जो रस निघालेला आहे त्याचा आपण सूप बनवणार आहोत. वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांचा रस तयार आहे. या शेंगांच्या टरफलांच्या रसाचा आपण उपयोग करून घेणार आहोत सूपसाठी. ह्या सूपमध्ये आपण वाटाणे घालणार आहोत. त्यासाठी आपण आता थोडंसं तेल टाकून त्यावर गावरानी तूप टाकून घेऊ. साजूक तुपाऐवजी जर तुम्हाला बटर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता ह्या तापलेल्या तुपावर आपण चार टेबलस्पून जिरे टाकून घेतलेले आहे. लसूणच्या पंधरा वीस पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. एक मोठा टमाटा कापून टाकून घेतलेला आहे. आता या सर्व मसाल्यांना आपण व्यवस्थित फोडणी बसू देऊया.
व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपण वाटाणे टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक वाटी वाटाणे आपण वापरलेले आहेत. तुम्हाला सूप कमी जास्त करायचं असेल त्यानुसार वाटाण्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे वाटाणे व्यवस्थित शिजण्यासाठी आपण आता पाणी घालून घेणार आहोत. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आणि ह्या वाटाण्यांवर झाकण ठेवून वाटाणे शिजवून घ्यायचे. वाटाणे शिजल्यानंतर व थंड झाल्यानंतर आपल्याला आता ह्या वाटाण्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचं आहे. पाणी टाकून व्यवस्थित बारीक असं दळून घ्यायचं. वाटाण्यांची दळून पेस्ट तयार आहे आणि वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलांचा रसही तयार आहे. आता सूपला फोडणी देण्यासाठी इतर मसाले बघून घेऊया. ही अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. तीन टेबलस्पून जिरे घ्या. चवीनुसार हळद मीठ घ्या आणि चवीनुसारच लाल मिरची पावडर घ्या. आणि फोडणीसाठी आपल्याला साजूक तूप म्हणजेच गावरानी तूप लागेल. साजूक तुपाऐवजी जर तुम्हाला बटर वापरायचं असेल तर वापरू शकता. चला मग आता आपण सूपला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गरम साजूक तुपामध्ये आपण मोहरी घालून घेतलेली आहे. जिरे घालून घ्या. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर लाल तिखट घालून घ्या. लाल तिखटाऐवजी जर तुम्हाला मिरेपूड वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता व्यवस्थित फोडणी बसू देऊया. त्यानंतर आपण आपण जे वाटाणे दळून ठेवलेले होते त्याची पेस्ट घालून घेऊया. वाटाण्यांच्या शेंगांच्या टरफलाचा रस घालून घेऊया. चवीनुसार हळद मीठ घालून घेऊ. आता सर्व सूप व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जर तुम्हाला थोडंसं पाणी घालावंसं वाटलं तर घालू शकता. म्हणजे तुमचं सूप हे घट्ट असेल तर तुम्ही पाणी घालू शकता. माझं सूप जास्त घट्ट नव्हतं त्यामुळे मी पाणी काही घातलं नाही. आता आपल्याला या सूपला दहा मिनटं उकळ काढायची आहे. साधारण दहा मिनटं शिजवल्यानंतर आपलं सूप तयार होईल. मी ह्या सूपमध्ये टमाटा घातलेला होता त्यामुळे मी लिंबूचा रस टाकला नाही. मला आंबट आवडत असेल तर लिंबाचा रस घातला तरी चालू शकतो. वाटाण्यांच्या टरफलांचं आपलं हेल्दी व टेस्टी असं सूप तयार आहे. नक्कीच करून बघा आणि कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या. बेल बटन दाबून द्या. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर नक्कीच शेअरही करा. चला मग भेटूया पुढच्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या व्हिडिओपर्यंत नमस्कार.